नमस्कार, मी दिगंबर वाडेकर, राहणार पाडळी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर 7083827622. मी धनश्री क्रॉप सोल्युशनचे प्रोडक्ट वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 14 8चे दोन डोस केलेले आहे. त्याच्यानंतर हायड्रेस फीड सोडलेलं आहे आणि त्याच्यानंतर इंटेक आणि ह्युमिस्टारचे तीन डोस केलेले आहे. एक जून, एक जुलैमध्ये, एक सप्टेंबरमध्ये. आणि मी 2 वर्षापासून वापरलेलं आहे ते, म्हणजे 4 वर्षापासून अद्रक शेती करतो मी, पण मला 2 वर्षामध्ये समजा मला सडचे जे प्रमाण आहे ते मी इंटेक आणि ह्युमिस्टार वापरल्यामुळे जवळपास नगण्यच म्हणजे नाहीच आहे.
तर आपण आता मुळ्या बघू शकतो आपण इकडे. हे बघा, इंटेक ह्युमिस्टारमुळं हा एवढा मोठा कंद आहे, एवढ्या पूर्ण मुळे आहे आणि पूर्ण पांढरे पांढऱ्या शुभ्र मुळे आहे. तर आपण बघू शकतो. तर इंटेक ह्युमिस्टारचा रिझल्ट. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत मुळी पूर्ण पांढरी आहे आणि काळी झालेली नाही.